नमस्कार. सत्या मीराला म्हणतो, बघितलंस धूमकेतू, ही देविका किती खोटारडी आहे ती, आणि तिच्यावरती तू विश्वास ठेवला होतास. तूच विचार कर आता. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच निर्लज्ज मुलगी आहे, निर्लज्ज. म्हणजे या घरात राहण्यासाठी एवढं खोटं बोलली की खोट्याच अंकलला घेऊन या घरात आली. बघितलं का सासूबाई, अजूनसुद्धा तुम्हाला या देविकावरतीच विश्वास ठेवायचा आहे? सासूबाई आता तुम्हीच विचार करा. त्यावेळेला निरूपा स्वतःच्या डोक्याला हात मारून घेते आणि देविकाला म्हणते, देविका का सर्व हे करतेस तू? देविका तुला हे सर्व करून काय मिळतं? तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय करू आई, मी काय करू? कारण तुमचं जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे. आई तुम्ही येता जाता मला सारखं आपलं तुझ्या बाबांना बोलव, तुझ्या बाबांना बोलव असं करत असता, पण माझे बाबा माझ्यावरती रागवलेत. खरं सांगायचं तर तुम्हाला ही गोष्टच कळत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा मात्र निरूपा देविकाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, म्हणून तू हा रस्त्यावरचा भिकारडी माझ्यासमोर तुझा दुबईचा अंकल म्हणून आणलास. लाज कशी वाटली नाही तुला? जरा विचार कर. आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, बस हा बस, आता अति होतंय. देविका, खोटेपणाला सुद्धा एक हद्द असते आणि तू जी ही हद्द पार केलीस ना ती चुकीची केलीस. आता मात्र मी तुला माफ करणार नाही. देविका, मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता पुरे, आता हा विषय समाप्त करा. कारण खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला येता जाता या विषयाचा मला त्रास होतोय. का तुम्ही त्याच त्याच गोष्टी उघडून काढण्याचा प्रयत्न करताय? जरा तरी एकदा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतो, देविका पुरे हा, आता जे काही वागलीस ना त्या गोष्टीसाठी मीच तुला माफ करणार नाही. अगं तू आमची फसवणूक केलीस देविका, तुला हे करताना लाज कशी वाटली नाही? तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पंकज लाजेचा प्रश्नच काय उद्भवतो? खरं सांगायचं तर पंकज तू स्वतः विचार कर, माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाहीये. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला पंकज देविकाला बोलतो, चुकलंय असं वाटत नाही? आणि पंकज देविकाच्या अंगावर धावत जात असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पंकज थांब, काय करतोयस तू? हे बघ पंकज, तू तुझी हद्द सोडू नकोस. देविकाला जे वागायचं होतं ते देविका वागली. त्यावेळेला लगेच देविका बोलते, मीरा उगाच नाटकं करू नकोस हा, मला सगळं समजतंय. मीरा तू हे सर्व मुद्दामून करतेस, मला काही कळत नाही का? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव मीरा, या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस, अरे काय चाललंय देविका? अगं जरासुद्धा लाज वाटत नाही का तुला? चुका तू करायच्या आणि बोलायचं मात्र आम्हाला. अगं काय चुकीचं वागलोय आम्ही तुझ्याशी की तू एवढी मोठी शिक्षा आम्हाला देतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, चुकीचं काय वागलीस? प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यात लुडबुड केलीस, प्रत्येक वेळेला. किती वेळा सांगितलं माझ्या आयुष्यात लुडबुड करू नकोस, तरी सुद्धा ऐकत नाहीस. तरी सुद्धा तुला मुद्दामून लुडबुड करायचीच आहे. पण आता मात्र मी तुला अजिबात माफ करणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, आता हा विषयच इथल्या इथे थांबला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय अजिबात आता वाढवायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. खरं सांगायचं तर मला आता हे नकोच आहे बोलणं. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला पंकज देविकाच्या बॅगा वगैरे भरून आणतो आणि घराबाहेर फेकत म्हणतो, चल चालती पड, आणि मला आता हा विषय नको आ, वाढवूच नकोस हा विषय, प्लीज प्लीज इथना निघून जा. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, पुरे झालं, काय चाललंय तुझं पंकज? अरे तू नाही माझी साथ देणार तर कोण देणार? तेव्हा मात्र पंकज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे वाढला तर पु वेगळ्याच गोष्टी घडतील. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका बघितलंस, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मलाच कळत नाही की काय करावं ते, पण मी शांत नाही राहणार. आता मला हा विषय इथल्या इथे थांबलेला पाहिजे. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पंकज पंकज एक शेवटची संधी दे ना मला. तेव्हा पंकज बोलतो, मला शेवटची संधी वगैरे काही एक द्यायची नाही, आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, देविका मला तुला संधी वगैरे द्यायचीच नाही, तू आत्ताच्या आता इथून निघ आणि कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला ह्या विषय ताणायचा नाहीये. तेव्हा लगेच पंकजची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, पंकज शांत हो, तिला जसं वागायचं आहे तसं तिला वागू देत आणि खरं सांगायचं तर आता तू उगाचच मला या विषयावरती वाद घालताना नको आहेस, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पंकज तू अगदी योग्य करतोयस आणि मला आता या गोष्टी पटत चालल्यात. खरं सांगू का पंकज, मला आता कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाहीये, आता मला सगळं काही समजत चाललंय. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मला लवकरात लवकर या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे. मम्मा जे काही चालू आहे ना ते खूपच विचित्र चालू आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, पंकज अरे तू माझ्याशी लग्न केलंस ना, तुझं माझ्यावरती प्रेम आहे, मग मी या घरात राहण्यासाठी जर का थोडंसं खोटं बोलले तर तुला काय फरक पडतोय? पंकज तू का विषय ताणतोयस, तू तर माझी साथ द्यायला पाहिजेस ना. तेव्हा सत्या बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का? अगं तूच जरा विचार कर, तू काय वागतेस ते तुला कळत नाहीये का? तू काय वागतेस ते? नाही कळत नसेल ना तर स्वतःच्या मनाला विचार, कारण तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत. अरे त्या पंकजनी तुझ्याशी लग्न केलं ते फक्त आणि फक्त पैसा मिळवण्यासाठी. तुला काय वाटलं त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे? अगं वाट बघत बस, त्याचं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि कधीच नसणार आहे. देविका, एक हद्द असते कुणावरती विश्वास ठेवायची, ती हद्द तू पार केलीस आणि तू या बबड्यावरती विश्वास ठेवलास. आणि खरं सांगू का देविका, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, बस झाला आता, अति होते सत्या, मगातपासून ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही आणि तू आता बंद कर तुझी ही बडबड, कारण मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषयच मला वाढवायचा नाहीये. तेव्हा मात्र पंकजची बडबड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी देविकाच्या सर्व गोष्टी लक्षात येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.